सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? अंबाबाईचा उदो उदो. आता वाजले आहे सकाळचे 5 आणि मी आता निघालेली आहे आरतीसाठी. आणि मी आता छान परत साडी नेसलेली आहे, कशी वाटते नक्की सांगा. आणि कालची जी मी सकाळी साडी नेसली होती, म्हणजे काल दिवसभर फिरता, ती विण काढून घेतलेली होती, छान होती ना. तर विणची मी डिटेल्स तुम्हाला देते बघा डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि स्क्रीनवरती पण आहे, सो तुम्ही विणला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता ही साडी पण हे बघा, कधीच घेतली होती पण कधी नेसू कधी नेसू असं होत होतं. आणि असं म्हणलं चला मंदिरात चाललेली आहे तर आता कोरी साडी नेसावी. आता नुकताच आम्ही बाहेर आलो आणि आमचं दर्शन खूप छान झालं, खूप सुंदर असं दर्शन झालं. कसं वाटलं?
एकदम छान, अनपेक्षित. एवढा वेळ बसायला मिळाला, आरती मिळाली, एकदम सुंदर मस्त.
आणि आरती अगदी पुढे बसून मिळाली देवीला पाहून अशी, आहे ना?
पूर्ण अगदी समोर एकदम. आम्हीच आरती केली जणू.
हा ना, खरंच ना, एक वेगळाच अनुभव मिळाला आणि खूप छान होता हा अनुभव आमचा, बरं वाटलं.
हो, अगदीच मस्त.
पण मी पण तुम्हाला ते सांगेन की कधी तुम्ही आलात ना इथे, आतमध्ये महिलांनाच घेतात आरतीसाठी, म्हणजे पुरुष पण राहतात.
काकड आरतीला या पहाटे.
हा, काकड आरतीला या, पहाटे लवकर या.
6 वाजता दुसरी आरती होते.
हा 6. आणि जर तुम्हाला असं वाटतं की नाही खूप गर्दी आहे, मला मुखदर्शन नाही मिळत आहे, साईडला एका बाजूला थांबा, मग बरोबर दुसरी आरती होते ना, मग त्यावेळेस आपल्याला परत आत जायला मिळतं. मग थोडंसं बाहेर या, थांबा आणि मग परत जात, मग लगेच आपल्याला पुन्हा दुसरी आरती मिळते. कारण की हा, पण फक्त महिलांसाठीच असते बरं काही आरती असं.
पण फक्त महिलांना असते.
पण खूप छान होते, मस्त. आम्ही तर किती वेळ होतो ना, तासभर तरी होतो आत.
होय, अगदी अगदी तास.
आता निघालोय आम्ही आमचा हत्ती घेऊन. <laughs>
सरळ जायचंय.
सरळ जायचं का?
होय.
जायचं का सरळ?
होय, अगदी सरळ.
जायचं का सरळ? दोघी सकाळी सुटून मोठ्या चाल गेलो, मस्त दर्शन बिर्शन करून आलोय भारी. काय देवी तर बाहेर निघे निघे पर्यंत दर्शन देत होती.
भारीच, एकदम भारीच.
काय तुम्ही काळजीच करू नका.
वळून वळून पाहत होतो.
हा, वळून वळून पाहत होतो तिथे. ए इथे बघ किती भारी भारी ज्वेलरी होती.
या बाहेरची दुकानं आहेत ना.
हा, बाहेर आपल्याला माहितीच नव्हतं. इथून सरळ जायचं ना आपल्याला.
होय, सरळ सरळ पार सरळ जायचं.
हे बघ आंबे तिकडे. आता आम्ही आलेलो आहोत ज्योतिबाच्या देवदर्शनासाठी. चला, आता आम्ही आलेलो आहोत श्री केदारलिंग ज्योतिबा देवस्थान इथे. तर आता आत जाणार आहोत थोड्याच वेळात. मी तर पहिल्यांदाच आले, मला काही जास्त माहीत नाही आहे, पण आपण भटजींकडनं थोडीशी माहिती नक्कीच इकडनं मिळवूया. हे बघा, बरीच लाईन आहे आणि सगळीकडे बघा पूर्ण गुलाल गुलाल उडवलेला आहे चारी बाजूनी, फक्त गुलाबी गुलाबी रंगच दिसत आहे. खूप ऊन आहे. आणि चांगलं पायरी हात चांगलं.
हे बघा, हे जे गंज दिसत आहेत ना मोठे मोठे, ह्याच्यामध्ये जेवण बनवतात भंडारा जेव्हा असतो तेव्हा.
साडेसाती काळ आणि भाग्य एका ठिकाणी स्थिर करून घेतलेलं आहे. म्हणून अंबाबाई इथं स्वतः पायी येऊन विनंती केली नाथांना की ही दक्षिण काशी आहे, या दक्षिण काशीचा उद्धार करण्यासाठी तुम्ही कायमस्वरूपी थांबा म्हणून. म्हणून यात्रेच्या आधीचे जे 5 रविवार असतात त्या 5 रविवारला काही नाही खेटे म्हणतात.
हा
हे कोल्हापूरचे जेवढे भाविक आहेत तेवढे 5 रविवार इथं येऊन विनंती केली जाते. आपण एखादं काम होण्यासाठी काय करतो, पायी जातो, खेटे घातले म्हणतो.
बरोबर. हा.
तसे हे भाविकांनी खेटे घातलेले आहेत इथं येऊन.
अच्छा.
तशी अंबाबाईने विनंती केलेली आहे, येणारी संकट शक्यतो लयात जात नाही आणि त्याच्यावर मात करण्यासाठी नाथांना इथं विनंती केलेली आहे, सदैव तुम्ही कायमस्वरूपी थांबा म्हणून.
हा.
विद्या तळणीकर, तुमची fan.
Thank you so much, thank you, thank you.
मग बरं झालं भेट झाली, खूप दिवसांनी भेटायचं.
इथेच भेटायचं होतं म्हणून इथेच भेट झाली.
मंदिरात आपली भेट व्हायची होती.
हो ना, मंदिरातच आपली भेट व्हायची होती बघा.
चालतं मला.
दख्खनचा राजा ज्योतिबा म्हणजे कसं केदारनाथ, महालक्ष्मीच्या विनंतीला मान देऊन स्वतः केदारनाथ ह्या मैनाकगिरीवर पर्वतावर हा प्रगट झालेले आहेत. ज्योतिबा म्हणजेच केदारनाथ, पूर्ण ब्रह्म सनातन केदारनाथ, ब्रह्मा विष्णू महेश, चौथा जमदग्नी आणि पाचवा सूर्य यांचा ज्योतिस्वरूप प्रगट झाले म्हणून ज्योतिबा नाव ठेवलं गेलेलं आहे. आणि ही दक्षिण काशी, उत्तर काशी जशी आहे तशी ही दक्षिण काशीला तेवढंच महत्त्व आहे. दक्षिण काशी म्हणजे यमदिशा, येणारी संकट शक्यतो लयात जात नाहीत, म्हणून त्याच्यावर मात करण्यासाठी स्वतः केदारनाथ इथं स्वयंभू प्रगट झालेले आहेत. दक्षिण काशी ही मोक्ष आणि मुक्तीचं प्रतीक म्हणून हे ज्योतिबाला गुलाल जो प्रिय आहे ते मुक्तीचं प्रतीक, देवांचं म्हणजे भक्तांचं चांगलं होऊन भलं होऊन दे म्हणून ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणून हा गुलाल उधळला जातो. आणि मुख्य यात्रेचा सोहळा म्हणजे चैत्र महिन्यामध्ये हा सोहळा देवांचा असतो इथं.
धन्यवाद, खूप छान माहिती दिलीत आणि तुमच्यामुळे खूप छान दर्शन घडलं. खूप खूप धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. सुंदर असं दर्शन झालं ज्योतिबाचं. मला वाटलंही नव्हतं की इतकं सुंदर मला दर्शन मिळेल. तुमच्या सगळ्या आशीर्वादामुळे हे सगळं शक्य होतंय आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या. तर 28 एप्रिलला आपला इव्हेंट आहे सोहळा आनंदाचा 2025 आणि हा विनामूल्य इव्हेंट असणार आहे खास महिलांसाठी. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींनी नक्की यायचं आहे 28 नोव्हेंबरला.
सकाळी 10 वाजता कोथरूडला यशवंतराव चव्हाण नाट्यगृह पुणे येथे, पुणे तिथे काय होणे. जर तुम्हाला डान्समध्ये कॉम्पिटिशनमध्ये डान्समध्ये काही भाग घ्यायचा असेल किंवा एखादा फॅशन वॉकमध्ये भाग घ्यायचा असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आणि हे सगळे तुम्हाला पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला फ्री एंट्री असणार आहे. तुम्ही कशातही पार्टिसिपेट करू शकता. की अगोदर पण या सगळ्या अगोदर तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचं आहे. तर नंबर मी स्क्रीनवरती दिला आहे, त्या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमचं नाव नोंदवा. ठीक आहे. आणि आपल्या आवडत्या कलाकारांना भेटण्याची संधीसुद्धा आहे. गुलकंद हा जो चित्रपट येतो त्याचे सगळे आवडते आपले कलाकार येणार आहेत. सई ताम्हणकर, प्रसाद ओक आणि समीर चौगुले, ईशा दे असे सगळे कलाकार येणार आहेत. यासोबतच मधुराताई आहे, शश शनाली आहे आणि बरेच जण आहेत. तर आता मी सगळंच नाही सांगणार आहे, ते तुम्ही तिथे येऊनच भेटा सगळ्यांना. ठीक आहे. आणि छान मस्त तयारी करून येणार आहे आणि जी महिला सुंदर अशी तयारी करून येणार आहे तिच्यासाठी पण एक आकर्षक बक्षीस असणार आहे, एकदम सिक्रेटवाला. ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया 28 एप्रिलला. धन्यवाद. तर मी आहे आज कोल्हापूरमध्ये आणि मी आमच्या फॅमिलीसोबत आलेली आहे कोल्हापूरला. आणि म्हटलं आता कोल्हापूरला आल्यानंतर परख हॉटेलमध्ये तर येणं होते बघा. त्याच्यामुळे मी आहे, माझ्यासोबत दीप्ती आहे, शौनक आहे, शशांक आहे आणि आहे कृष्णा आणि आहे सुनील आणि अजून एक पर्सन आहे शुभम. तर आम्ही असे सगळे आता आलेलो आहोत परख हॉटेलला जेवायला खास. काय जेवणार मग आज?
मटण टणाटण टन टणा टन टन.
टन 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 मटण टन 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 टन. शौनक काय जेवणार?
बाबाई बाबाई.
बबाई. शौनक काय जेवणार सांग ना. अरे सांग ना रे,
मम्माची सांग मम्माची मम्माची.
काय जेवणार सांग ना रे. अरे सांग रे. त्याचा फुल खेळ चालू आहे हा. चला आपण जरा संदीप दादांना पण भेटूया या. आणि पहा गर्दी बघा किती आहे. आता वाजले तर 3:30 आणि तरी देखील भरपूर गर्दी आहे. या मी आज शाकाहारी खाणार होती, मग संदीप दादांना विचारलं, दादा नॉनव्हेज खाल्लं चालतं का, कारण की मी दर्शन घेऊन आले ना ज्योतिबाचा. मग त्यांनी सांगितलं ताई दर्शनाला जायच्या आधी नाही खायचं, दर्शन घेऊन आल्यावर खाल्लं चालतं. तर मग म्हटलं ठीक आहे, मग नॉनव्हेजच खाऊया. बाबा कुठे गेले संदीप दादा? कुठे आहे संदीप दादा? ओ संदीप दादा बाहेर नसतात. संदीप दादा कुठे असतात? आत असतात. चला दादा येऊ का? काय बनवायला लावलंय आज? काय बनवताय?
मटन बनवतोय.
मटण बनवताय असं. संदीप दादा बाहेर नसतात, ते किचन मध्येच असतात.
हे सुकं मटन बनवलंय.
सुकं मटण बनवायला लावलंय असं. तुम्ही सगळे मालक बघाल तर मालक हे काउंटरला असतात, नाही तर जास्तीत जास्त क्राऊडमध्ये सगळ्यांशी गप्पा वगैरे चालू असतात. पण हे मालक कसे आहेत जे किचनमध्येच असतात.
हो.
मी कधी आलं का कुठे आहे संदीप दादा, का किचनमध्ये आहेत?
हो हो किचनमध्ये जास्त असतं. बराच वेळ माझा किचनमध्ये जातोय. आतापर्यंत 30 वर्ष झालं किचनमध्येच आहे.
हे खूप महत्वाचं आहे, बरोबर की नाही?
हो हो.
त्याच्याने तुमचं पर्सनली लक्ष राहतं सगळ्यांकडे. आणि भाकरी भाजायला, चपात्या बनवायला बघा किती मोठी गर्दी आहे. एका बाजूला भाकऱ्या भाजल्या जातात, एका बाजूला चपात्या करतायत.
आणि त्या चपात्या बघा कशा आहे बघा, घडीवाल्या. हा त्या बघा. दादा काय काय तयार आहे?
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन किंवा थाळी सब, मटन थाळी, चिकन थाळी, अंडा करी थाळी आणि व्हेज थाळी, हे सगळे थाळी सगळं तयार आहे.
सगळं तयार आहे. आणि तुम्हाला टोपं दाखवते किती मोठी आहे ती बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे पांढरा रस्सा. हा बघा, हा आहे परख हॉटेलचा पांढरा रस्सा. बघा, हा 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 तांबडा रस्सा दाखव जरा. हा आहे इथे तांबडा रस्सा. आता मी आता अचानक आले तरी मी डायरेक्टली किचनमध्ये आले, तरी तुम्ही पाहू शकाल की किचन किती क्लीन आहे आणि स्वच्छ व्यवस्थित सगळी मांडणी जागच्या जागी ठेवलेली आहे. आणि 20 एक महिला असतील कामाला, फक्त चपाती भाकऱ्यासाठी महिला वर्ग जास्त आहे कामासाठी, आणि तो पुरुष वर्ग आहे तो सगळं वाढण्यासाठी, बाकी सगळी कामं करण्यासाठी आहे. बघा, भाकरी आणि चपातीसाठी सगळ्या महिला आहेत. आणि आता हे दादांचं इथे मटण बनवून झालंय बघा. हे बघा, इथे सगळं काढून ठेवलं आहे जेवणातलं. या, आणि आता मी तुम्हाला सिटिंग दाखवते इकडची. परख हॉटेलमध्ये आल्यानंतर एक सिटिंग नसते. आपण जे इकडनं एंट्री करतो ना, ते एक तर सिटिंग ही झाली, त्याच्यानंतर ही झाली. इकडे या, हे वाढवलं वाटतं आता, हे आता वाढवलं ना. हा, मी मागच्या वेळेस आली होती तेव्हा हे नव्हतं. त्याच्यात ही एक सिटिंग, त्यानंतर ही एक सिटिंग इथे आहे आणि तिसरी सिटिंग इथे आहे. हा एक, हे बघा इथे पण आहे सिटिंग, इथे आहे सिटिंग. त्याच्यानंतर इकडे या. कशा आहात?
ठीक आहे, मस्त.
कसं आहे जेवण, कसं आहे ते सांगा.
एकदम मस्त जेवण आहे, एकदम मस्त, एकदम मस्त.
एकदम मस्त आहे जेवण.
सगळंच खिमा वगैरे, मसाला मटन.
तुम्ही तर कोल्हापुरातलेच ना?
नाही, मी सातारा.
अच्छा अच्छा, साताऱ्याचे आहात का तुम्ही?
साताऱ्याच आहे आम्ही.
अच्छा, अरे वा छान.
हो
म्हणजे बरोबर आपली वेळ झाली इथेच.
हो हो हो, साताऱ्याच आहे आम्ही पण आलेलो ह्याला ज्योतिबा आणि महालक्ष्मी.
चल, अच्छा, ज्योतिबाला चालेल तुम्ही. झालं दर्शन व्यवस्थित? छान झालं.
हो हो, झालं कालच दर्शन.
कालच झालं का? आम्ही आता जाऊन आलो म्हणून त्यांना आधी आल्यावर विचारलं का जाऊन आल्यावर नॉनव्हेज खातात का व्हेज खाऊ?
होय.
म्हणतात नाही म्हणे, जाऊन आल्यावर नॉनव्हेज खातात ताई, तुम्ही खाऊन घ्या.
खातात खातात.
त्याच्या आधी नाही खायचं, जाऊन आल्यावर नॉनव्हेज खाल्लं चालतं.
हा.
आणि ही बघा एक सेटिंग इथे पण आहे, ही एक सेटिंग आहे इथे, आणि ही आहे, म्हणजे 1 2 3 4 5, 5 भाग आहेत जेवायला बसायला फक्त. आणि ताटं आलेली आहेत की हो, या लवकर. चला रस्सा थंड होईल त्याच्या अगोदर थोडासा गरम गरम रस्सा प्यायला पाहिजे.
सर्दी खाऊ
नाही नाही, खरं माझा आवाज बदललाय ना, कारण मला झालेली आहे काय शळदी असं.
सर्दी.
त्याला पांढरा रस्सा प्यायला पाहिजे.
Cheers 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 cheers. <laughs> पांढरा रस्सा पिऊन झालाय, जरा तांबडा रस्सा प्यायचा होता ना. एक नंबर लागला बघा. कसं आहे, मजा आली ना? जरा रस्सा द्या हो दादा, रस्सा द्या, रस्सा. हा तांबडा द्या, तांबडा. Very nice. आयला सगळ्यात जास्त आवडलाय रस्सा.
शौनक,
सोनं काय आहे,
या, तुम्हाला आवडला ना?
आवडलाय ना? घ्या प्या. शौनक, माझी नवीन साडी होती ही,
नवीन होती.
नवीन होती, आता तू जुनी केलीस तिला.
होती. चला, तुमचा नवीन ड्रेस पण आहे ना?
वीणवालीकडनं घेतलेली, आता तो घालते.
नवीन ड्रेस पण आहे ना?
आता चेंज करते. शौनक बोला बस झाली आता ताईस, बस झाली मावशी साडी, आता चेंज कर, आता ड्रेस घाल.
बस, चेंज करा.
त्याला माहिती होतं मी चेंज करणार आहे, म्हणून त्याने उडवला रस्सा. एलो. <laughs> मला पण खूप आवडलाय रस्सा.
शौनक, तू आमचा लाज घालवतो रे बाबा.
तसं जसं गरम गरम जातोय ना इथे, तसं बरं वाटतं एकदम, है ना?
हा, राहू दे, राहू दे. कृष्णा, हा तू आला बघ. रस्स्याबरोबर खाणं.
अळणी मागवलेलं आहे शौनकसाठी, अळणी भात.
हा जामदाणे.
खूप गरम गरम आहे म्हणून एका घोटात नाही प्यायला होत आहे, पण मजा येते. हा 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 हा, मजा आली. हा सोलकढी, आज तो रस्सा ही पीने का मन है, सोलकढी नहीं है ना?
कल कुछ खाया नहीं, आज तो वसूल करना है क्या?
आज वसूल करना है, कल कुछ नहीं खाया, कल वेज था दिन भर. आवडतंय का जेवण? पॅकअप आ पॅक. शुभम आहे सोबत. कसं आहे रे जेवण? चांगलं आहे? बाबू तू जेवली? आवडलं तुला? और हमारा शैतान बच्चा देखो उधर गया है. आता दीप्ती येईल, कारण तो इथे बसेपर्यंत त्याने एकदा तांबडा रस्सा उडवला आणि एकदा आळणी उडवलं, असं करत करत तो सगळं उडवणार होता, म्हणून त्याला आई त्याची बाजूला जाऊन उभी राहिली घेऊन. ये ये, तुझीच वाट बघते, ये. आणि माझ्या ताटामध्ये मला नळी मिळालेली आहे,
नळी नळी.
नळी मिळालेली आहे.
हो, निकलता है क्या?
निघले का? भरा हुआ है, देखो भरलेली आहे.
आरती झाली. हा हा, हे बघ दीप्ती, काय ना, मटण खाताना नळी खायला अजिबात लाजायचं नाही, मटण खायलाही लाजायचं नाही. लिपस्टिक गेली तरी चालेल, आपण परत लावू शकतो.
नळीपेक्षा नळी वेस्ट नाही करत.
नळी तर वेस्ट करू शकत नाही, अपमान होईल. मग नळीचा किती मोठा अपमान होईल, कळतंय ना तुम्हाला मला काय म्हणायचंय? त्याच्यामुळे नळी ही खायचीच. आणि बघा, हे दादानी स्वतः बनवलेलं हे मटण इतकं टेस्टी बनवलं ना ह्यांनी. हे नुसतं मसाल्यावरती फ्राय केलेलं आहे, खूपच टेस्टी लागते हे
हे मसाल्यावरचे आणि ते काळा मिरीवरचे आहे.
मटन फ्राय. हां, फ्राय फ्राय. हा, हे काळी मिरीवरचं आहे, हे मसाल्याचं नुसतं फ्राय केलं आहे आणि खूप असं तिखट नाही आहे, है ना? टेस्ट आहे, टेस्टी आहे, तिखट नाही आहे. आणि ऑफकोर्स 30 वर्ष जुनं आहे परख हॉटेल. याच्या आधी पण मी आलेली आहे इथे खूप वेळा, जसं की तुम्हाला माहिती आहे.
तेव्हा इकडे नुसतं बांबूच्या त्या चटईसारखे चटईचे पार्टिशन होते ना तेव्हा.
बरोबर. हां हां, आता हे केलं पार्टिशन, त्या बाजूला पण मोठं केलंय, तिकडनं पण वाढवलंय. जेवून जेवून दमलो असं वाटायला लागलंय. आम्ही आता आलो आहोत कोल्हापुरातल्या परख हॉटेलमध्ये बरं का. मी तुम्हाला सांगितलं नाही ना नाव. आणि 30 वर्ष जुनं हॉटेल आहे आणि हायवेला लागून आहे सगळ्यात मोठं. आणि सिटिंग खूप मोठी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेटिंगमध्ये खूप वेळ नाही थांबावं लागणार. आणि चव अप्रतिम आहे, म्हणजे कोल्हापुरात आल्यावर परखला यावं लागतंय बघा. आणि आज तर रश्याने आंघोळ पण घातली आहे पोराने आमच्या, शौनकने रस्स्याने आंघोळ घातली आहे. काय त्याच्या आई बाबांना, मला घ्या रस्सा घ्या रस्सा. आणि आता हे लास्ट बाईट पानाचा. 4:30 वाजलेले आहेत आणि आत्ता सगळा स्टाफ बसलाय जेवायला. जेवा जेवा आरामात, होऊ देत. हो हो, भेटू लवकरच. आणि इथे पण सगळा स्टाफ आता जेवायला बसलेला आहे. हे बघा, सगळे कसे मस्त एकत्र बसले जेवायला. आपल्या इकडचा एकदा ऍड्रेस सांगा बरं.
NH 4 highway, Pune Ruikur colony समोर.
मुक्तर कॉलनी समोर.
समोर.
आणि किती वाजेपर्यंत चालू असते दादा?
दुपारी 12:30 ते 3:30, संध्याकाळी 7 ते 11.
आणि संध्याकाळी? ठीक आहे, चला, thank you. चला, आमचे मेंबर सगळे बसलेले आहेत आता गाडीमध्ये. आता आम्हाला पण बसायला लागते बघा. हा हा, जेवून झालं आणि आता आम्ही गाडी घेऊन आलो शशांकची. आमच्यासोबत शशांक पण होते, तर त्यांची गाडी येते मागून. त्यांची इलेक्ट्रिक गाडी आहे, तर ती बंद झाली होती, काही प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे सॉफ्टवेअर अपडेट दाखवत होता आणि ते आम्हाला होतच नव्हतं, माहिती नाही काय. त्याच्यामुळे सर्व्हिस सेंटरला पाठवली होती, गाडी स्टार्ट होत नव्हती. मग काल तर नशीब 2 गाड्या होत्या म्हणून एका गाडीतूनच आम्ही सगळं फिरून वगैरे आलो. आता आज गाडी मिळाली, आता जस्ट बघा आली बाजूला, तर त्यांची गाडी आता मिळालेली आहे. सगळे बसले त्या गाडीमध्ये आणि आता आम्ही रिटर्न हॉटेलला आलो. तर आता आम्ही चेंज करू आणि त्याच्यानंतर निघू, कारण सगळं गुलाल उडालेला आहे अंगावरती. आणि खूपच कम्फर्टेबल ही साडी आहे. मी किती कम्फर्टेबल वाटते ना सुनील.
कशी वाटते साडी?
मस्त वाटते.
छान वाटते. कालची कशी वाटत होती?
कालची पण छान होती, आजची पण छान आहे.
आजची पण छान आहे. तर तुम्ही पण मागू शकता ही अशी छान साडी विणमधून. विणचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, स्क्रीनवर देते. आणि विणच्या साड्या तर छानच असतात. आणि हे निलन कॉटन आहे आणि किती छान अंगाला बसले माहिती आहे का, अजिबात गरम नाही झालं, काही नाही, काहीच नाही. मस्त फुल कम्फर्टेबल आहे अशी. चला आता उतरते, पटकन चेंज करते, कारण सगळं अंगावरती गुलाल उधळलं आहे. आणि आता मला पुण्यामध्ये ना एक दोन मिटिंगला पण जायचं आहे, म्हणजे एक दोन ठिकाणी मिटिंग आहे, त्या पण आटपायचे आहेत आणि मग मला ठाण्यासाठी निघायचं आहे असं आहे. चला तर चेंज करून भेटते. कलर खूप छान आहे त्याच्यामध्ये. हां चला.